नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर पाच मिनिटांमध्ये आपण खमंग कुरकुरीत भजी बनवणार आहोत. तांदळाचं पीठ अजिबातही न घालता फक्त बेसन पिठापासून आपण कांदा भजी बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर बघू शकता इथे मी कढई घेतली, खोलगट भांडं घ्यायचं आहे आपल्याला, कढई घ्यायची किंवा खोलगट भांडं घ्यायचं. त्याच्यामध्ये इथे मी दीड कप बेसन पीठ घेतले. तर पीठ आपण हलकंसं दाबून घेतलेलं आहे. दीड कप आपण इथे बेसन पीठ घेतले. आता हे एकत्र करून याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण काही साहित्य घातलेलं नाही. पाणी घालून पीठ छानपैकी आपण याच्या गोठोळ्या मोडून घेऊयात. एकदम सोप्या पद्धतीने खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत आपण इथे जाळीदार असे भजी बनवणार आहोत. कांदा भजी खायला खूप छान लागतात. याच्यामध्ये आपण अजिबात तांदळाचं पीठ घालणार नाही, फक्त बेसन पिठापासून कांदा भजी बनवणार आहोत. प खूप खमंग आणि जाळीदार कुरकुरीत अशी भजी छान तयार होतात. तर बघा आता आपण चमच्याने याच्या गाठी मोडून घेतल्यात बेसन पिठाच्या आणि आता आपल्याला हे हाताने व्यवस्थित असं पीठ फेटून घ्यायचं आहे अगोदर आणि नंतर आपण याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊया. तर हाताने व्यवस्थित असं पीठ फेटून घेतलं की काय होतं की हलकं फुलकं होतं हे पीठ आणि आपली भजी जी आहे ती आतून खूप छानपैकी असे जाळीदार होतात. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एक चार पाच मिनिटासाठी असं पीठ फेटून घ्यायचं आहे हाताने. पिठाचा कलर तुम्ही बघू शकता, अगदी हलकं फुलकं असं पीठ आपल्या इथे फेटून घेतल्यानंतर तयार होतं. तर बघा ह्या पद्धतीचं पीठ आपण इथे फेटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालून घेऊया. असं पीठ फेटून घेतलं की हाताने याची भजी खूप छान होतात. नक्की करून बघा ह्या पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालून घेऊया. तर पाव चमचा याच्यामध्ये हळद पावडर घालून घेतली आणि छोटा अर्धा चमचा आपण ओवा घेतलाय. ओवा हातावरती कुस्करून घालून घेऊया, म्हणजे खूप छान असा स्वाद येतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे, अर्धा चमचा जिरे घेतले आणि असे आबडधोबड वाटून घेतलेले आहेत. असं जिऱ्याचं वाटण आणि हिरव्या मिरचीचं वाटण घातलं की भजी खूप छान लागतात. तर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि पाच सहा हिरव्या मिरच्या, जास्त तिखट नव्हत्या, आणि अर्धा चमचा जिरे मिक्सरला याचं वाटण करून घेतलं. आता पिठामध्ये हे आपण खलवून घेतलंय. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर खूप सारी भरपूर आपण मूठ भरून याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली. आता इथे मी मोठ्या साईजचे दोन कांदे घेतले होते आणि अशा पद्धतीने चिरून घेतले. अगदी बारीक चिरायचे नाही, थोड्याशा फोडी ठेवायच्या, म्हणजे खाताना भजी खूप छान लागतात. तर दोन कांदे घेतले होते, त्याच्यामधला थोडासा कांदा इथे मी शिल्लक ठेवला आहे. आता हा कांदा आपण व्यवस्थित असा पिठामध्ये एकत्र करून घेऊया. कांदा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अजून एखादा कांदा याच्यामध्ये घालू शकता किंवा जास्त आवडत नसेल तर एखादा कमीसुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये आपण चिमूटभर खायचा सोडा घेतलाय, तो घालून घेऊया. सोडा घातला की याच्यावरती थोडंसं पाणी घालून घेतले आणि व्यवस्थित असं पिठामध्ये हा सोडा आपण एकत्र करून घेऊया. चमच्याने व्यवस्थित खलवून घेतले. आता याच्यामध्ये आपण अजून मीठ घातलेलं नाही, सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये मीठ घालूया. कलर येण्यासाठी आता याच्यामध्ये आपण छोटा अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलंय. आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया चवीप्रमाणे मीठ. मीठ आणि मिरची पावडर आपण आता छानपैकी या पिठामध्ये एकत्र करून घेऊया.
तर बघा आपण पुन्हा एकदा हे चमच्याने व्यवस्थित असं एकत्र करून घेतले. आता याच्यामध्ये आपण साईडला गॅसवरती तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी. तापलेलं तेल आपल्याला याच्यामध्ये दोन टेबलस्पून घालून घ्यायचे, म्हणजे भजी आपली खूप छान अशी जाळीदार तर होतातच पण कुरकुरीत देखील होतात खूप छान अशी. तेल घातल्यानंतर सोडा नाही घातला तरी देखील चालतं, पण अगदी चिमूटभर आपण याच्यामध्ये सोडा घालून घेतलाय. नाही घातला तरी देखील भजी आपले खूप छान असे खमंग जाळीदार तयार होतात. तर आता हे तेल घालून घेतल्यानंतर एकत्र करून झाले. आता आपल्याला भजी बनवण्यासाठी हे पीठ रेडी झालेलं आहे. आपण आता याची भजी बनवून घेऊया. गॅसवरती इथे मी अगोदरच तेल ठेवलं होतं तापण्यासाठी. तेल गरम झालं की गॅस मध्यम करायचा. आता याच्यामध्ये आपण भजी सोडून घेऊया. तर तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे भजी आपण याच्यामध्ये सोडून घेऊया. गॅस मी मध्यम केलेला आहे. तेल तापलं की गॅस मध्यम करायचा. फुल गॅसवरती जर आपण भजी तळून घेतली तर बाहेरून पटकन लालसर होतील आणि आतून कच्चेच राहतील. त्याच्यासाठी मध्यम गॅसवरती आपण ही भजी आता छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे भजी आपण याच्यामध्ये सोडून घेतलेत. आता आपण झाऱ्याने हे सारखे उलटपुलट करत राहूया, म्हणजे चव बाजूने व्यवस्थित असे क्रिस्पी भजे तयार होतात. मध्यम गॅसवरती तळले की खूप छान असे खमंग खुसखुशीत तयार होतात. फुल गॅसवरती तळले की ते पटकन लालसर होतात आणि आतून कच्चेच राहतात. तर तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि मस्त आपले जाळीदार भजे इथे छानपैकी तयार झालेले आहे. तर बघा ह्या पद्धतीने आपण आता तेलामधून काढून घेऊ आणि अजिबात तेलकट होत नाही. याच्यामध्ये आपण अजिबात तांदळाचं पीठ वापरलेलं नाही आहे किंवा कॉर्नफ्लॉवर वापरलेलं नाही. फक्त आपण इथे बेसन पिठापासून ही भजी बनवलेली आहेत आणि डायरेक्ट मी ताटामध्ये काढलेत. अजिबात ताटामध्ये कुठेही तेल दिसत नाही. आता राहिलेली भजी देखील आपण आता ह्याच पद्धतीने बनवून घेऊया. तांदळाचं पीठ न घालता सुद्धा भजी खूप छान असे खमंग कुरकुरीत तयार होतात. तर ह्या होळीला ह्या पद्धतीने भजी नक्की बनवून बघा. तर बघा आता आपण दुसरी बॅच देखील सोडून घेतलेली आहे. तेलामध्ये जेवढे बसेल तेवढे भजी सोडून घ्यायचे, ते एकमेकाला अजिबात चिकटत नाही. तर आता तेलामध्ये सोडून घेतले की मिनिटभरानंतर आपण उलटपुलट करून घेऊया आणि व्यवस्थित अशी भजी खमंग तळून घेऊया. तर मस्त कलर आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने सर्व भजी आपण बनवून घेऊया. तर कांदा भजी आपली इथे रेडी झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार खमंग खुसखुशीत हे भजी तयार झाले. बनवायला देखील आपल्याला अजिबात जास्त वेळ लागलेला नाही. याच्यामध्ये अजिबात आपण तांदळाचं पीठ घातलेलं नाही. कांदा भजी आपली तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तर आपण एक फोडून सुद्धा बघणार आहोत. खूप खमंग आणि आतून जाळीदार अशी ही भजी तयार झालेली आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा आहे तुम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद.